आज आपण Sabudana khichdi बनवते आहे. बघू शकता किती सुंदर दिसते आहे, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. बऱ्याच वेळा साबुदाण्याची खिचडी चिकट होते, ती होऊ नये म्हणून काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे. आता बघू शकता तुम्ही ही साबुदाण्याची खिचडी पहा किती मोकळी मोकळी झाली, एक एक दाणा कसा मोकळा झालेला आहे. अशा प्रकारची मोकळी मोकळी साबुदाण्याची खिचडी बनवायला बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण Sabudana khichdi बनवतोय, त्याच्यासाठी आपण साबुदाणा घेतला एक कप. आता इथे साबुदाणा तीन प्रकारचे असतात, एक सगळ्यात बारीक, एक मीडियम आणि एक मोठा जो तळ तळण्यासाठी वापरतात. आपण हा मीडियम साईजचा साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याची खिचडी खूपदा चिकट होते, आता ती चिकट होऊ नये म्हणून महत्त्वाची टीप आहे. आपण काय करतोय त्याच्यासाठी साबुदाण्याला आपण हलकंसं भाजून घेतोय. आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेतलेला आहे एक कप आणि गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवर आपण हलकासं त्याला परतवून घेतो आहे साबुदाण्याला. फक्त थोडंसं गरम करायचं आपल्याला, त्याचा अजिबात रंग बदलायला नको, जस्ट थोडंसं गरम झालं पाहिजे एवढं एक दीड मिनटं आपण त्याला हाय फ्लेमवर परतवून घेतो आहे. आणि अशा प्रकारे साबुदाणा परतवून घेऊन जर त्याला भिजवलं आणि नंतर त्याची खिचडी बनवतो तर ती खिचडी सु मोकळी मोकळी होते, दाणा एक एक साबुदाण्याचा चिकट अजिबात होत नाही. अशा प्रकारे साबुदाणा जर तुम्ही हलकासा परतवून घेतला आणि त्याला एकदम गार करून नंतर एका बरणीमध्ये भरून ठेवलं तर तुम्हाला जेव्हा साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे तेव्हा तुम्ही हा साबुदाणा भिजवून त्याचा खिचडी बनवू शकता, म्हणजे खिचडी तुमची मोकळी मोकळी होईल. आता दीड मिनटं साबुदाणा आपण परतवून घेतलेले आहे, अजिबात त्याचा रंग बदललेला नाही, जस्ट गरम केलेला आहे. आता त्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो आहे. आता साबुदाणा आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, त्याला गार करून घेतलेला आहे. गार झालेला साबुदाणा आपण एका बॉलमध्ये काढून घेतो आहे. आता साबुदाण्यामध्ये आपण पाणी टाकून घेतो आहे आणि त्याला आता हाताने चोळून चोळून त्यातला जो स्टार्च आहे तो आपण सगळा काढून घेतो आहे. बघू शकता पाणी आता एकदम पांढरं झाले. हा पांढरं म्हणजे त्याचा स्टार्च आहे साबुदाण्याचा आणि ह्या स्टार्चमुळेच आपल्या साबुदाण्याची खिचडी चिकट होते. आता दोन तीन वेळा आपण अशा प्रकारे धुवून घेतो आहे साबुदाण्याला स्वच्छ आणि त्यातला सगळा स्टार्च काढून घेतो आहे. आता आपण पुन्हा पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाणी फेकून दिलेलं आहे. आता अशा प्रकारे आपला साबुदाणा स्वच्छ धुतल्या गेलेला आहे दोन तीन वेळा. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतो आहे आणि त्याला भिजवतो आहे. आता पाणी किती टाकायचं त्याच्यामध्ये, तर आता आपलं जे बोट आहे ते बुडवायचं आणि त्यावरचं जो पेर आहे त्याचा अर्धा पोर्शन एवढं पाणी वरती आलं पाहिजे साबुदाण्याच्या वर, तेवढंच आपल्याला हवं आहे पाणी. आणि मग त्याला झाकण ठेवून सात आठ तास आपण भिजवून घेतो आहे.
आता आठ ते दहा तास आपण साबुदाणा छान भिजवून घेतला आहे. आता आपण झाकण उघडून बघतोय आपला साबुदाणा कसा भिजला आहे ते. बघू शकता किती छान भिजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता एक दाणा दाखवते मी तुम्हाला, तो प्रेस केला की इझिली दबतो आहे, म्हणजे आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप आपण शेंगदाणे टाकून घेतोय आणि शेंगदाण्याला कमी गॅसवर छान परतवून घेतोय. आपण एक कप साबुदाणा भिजवलेला आहे, त्याच्यासाठी आपण अर्धा कप शेंगदाणा घेतलेला आहे, म्हणजे साबुदाणा जितका आहे त्याच्या अर्धा आपण शेंगदाणा घेतलेला आणि त्याला कमी गॅसवर छान आपण परतून घेतोय तीन चार मिनटं. आता तीन चार मिनटं झालेले आहे, शेंगदाणा आपण छान परतवून घेतलेला आहे, बघू शकता कसं दिसतोय. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतोय आहे आणि थंड करून घेतोय. शेंगदाणा आपला थंड झालेला आहे आणि त्याचे सालही आपण काढून घेतलेले आहे. आता मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे शेंगदाणे टाकून घेतोय आणि याला जाडसर असं मिक्सरमधनं फिरवून घेतोय आपण. एकदम बारीक वाटायचं नाही आपल्याला, जाडसर वाटायचं आहे आणि मध्ये मध्ये शेंगदाण्याचे दा दाणे दिसले पाहिजे, रवाळ असलं पाहिजे. बघू शकता आता किती छान वाटून घेतलेले आहे. बघू शकता कसा दिसतोय शेंगदाणा, मध्ये मध्ये शेंगदाण्याचे थोडे थोडे तुकडेही दिसतात आहे, ते दाताखाली खूप छान लागतात. आता आपण एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे, त्याचं सालं काढून घेतलेलं आहे. चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडंसं कोथिंबीर घेतलेलं आहे आपण. आता हा जो बटाटा आहे तो कसा चिरायचा, आता त्याचे दोन तुकडे केले आणि त्याचे पण अजून दोन तुकडे करून त्याच्या अशा स्लायसेस करायच्या. अशा प्रकारे स्लायसेस केल्या बटाट्याच्या की बटाटा लवकर शिजतो आणि खिचडी छान लागते. आता हिरवी मिरची आपण दोन तुकडे करून घेतले एका मिरचीचे आणि त्याला मधनं स्लिट मारून घेतली. आपण मोठ्या मोठ्या चिरलेल्या आहे. ज्यांना मिरची खायची नसेल तर ते वेगळं काढू शकतात. तुम्हाला बारीक चिरायची असेल तर हिरवी मिरची तुम्ही बारीकही चिरून घेऊ शकता. बटाटा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आपण चिरून घेतलेले आहे. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण चार टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. तेल आता आपण कमी गॅसवर गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक टीस्पून जिरं टाकून घेतो आहे आणि जिरं टाकल्यानंतर तडतडायला लागलं की आपण हिरव्या मिरच्या ज्या उभ्या चिरून घेतलेल्या तीन चार त्या टाकून घेतो आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये आपण ज्या बटाट्याच्या स्लायसेस करून घेतल्या होत्या एक मीडियम साईजच्या बटाट्याच्या, त्या टाकून घेतलेल्या आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर आपण हे याला बटाट्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजेपर्यंत आपण शिजवून घेतो आहे. आता बघू शकता ब तीन चार मिनटं आपण कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. बटाटा आपला शिजला आहे की नाही ते कसं चेक करायचं, एका बटाट्याला असं चमच्याने प्रेस करायचं, इझिली तुटत असेल तर आपला बटाटा नीट शिजला गेलेला आहे. जर नसेल शिजला तर अजून एक थोडासा वेळ शिजवून घ्यायचं आणि अशा प्रकारे बटाटा शिजवून घेतलेला आहे. पूर्ण बटाटा शिजल्याशिवाय साबुदाणा टाकायचा नाही. एकदा साबुदाणा टाकला की बटाटा मग नंतर नीट शिजत नाही. आता आपला सा बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा जो भिजवलेला साबुदाणा आहे तो सगळा टाकून घेतो आहे.
साबुदाणा आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो वाटून घेतलेला शेंगदाणा आहे तो सगळा टाकून घेतो आहे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी टाकायचं असेल किंवा जास्त, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
शेंगदाणा आपण साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे.
त्याच्यामध्ये आपण चव चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे. इथे मी एक चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि मिठाला आपण साबुदाणा आणि शेंगदाण्यासोबत छान मिक्स करून घेतो आहे.
आता याच्यामध्ये वन टेबलस्पून आपण घट्ट आणि फ्रेश दही टाकून घेतो आहे आणि वन फोर्थ टीस्पून आपण साखर टाकतो याच्यात.
साखर दही आपण सगळ्या खिचडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे.
गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि खिचडी तीन चार मिनटं आपण कमी गॅसवर छान शिजवून घेतो आहे.
आता तीन चार मिनटं कमी गॅसवर शिजवल्यानंतर बघू शकता खिचडी किती सुंदर झालेली आहे. एक एक दाणा त्याचा साबुदाण्याचा मोकळा झालेला आहे. आपली साबुदाण्याची खिचडी एकदम छान झालेली आहे, मोकळी मोकळी झालेली आहे आणि एकदम टेस्टी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतो आहे आणि कमी गॅसवर शिजवलं आहे, त्याच्यामुळे बघा कुठेही ती लागलेली नाही आहे खालपर्यंत आणि सतत परतवत राहायची महत्त्वाची टीप आहे. आता आपली साबुदाण्याची खिचडी एकदम तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि एकदम सुटी सुटी झालेलं आहे. एक एक दाणा भा साबुदाण्याचा किती छान मोकळा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं कोथिंबीर टाकून घेतो आहे आणि आपली टेस्टी अशी साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतो आहे. ही साबुदाण्याची खिचडी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.